तर आज पूजाला पिठलं आणि सॉरी डांगर आणि भाकरी खायची इच्छा झाली होती. तर तिच्या बाबांनी तिला डांगरचं पीठ दिलं होतं. मी घरी गेली होती माझ्या माहेरी तेव्हा, तर तिथे बाबांनी केलं होतं तिच्यासाठी स्पेशली. तिने कधी च त्याची चाखली नाही होती. तर बाबा म्हणाले घेऊन जा तिला, तिला आवडेल, खाते ती करून. तर तर आज तिने ठरवलं की मला डांगर आणि भाकरीच खायचं आहे, जसं मी तुझ्या घरी मम्मी खाल्लं होतं. तर म्हटलं ठीक आहे, थोडीशी भाजी एक आमच्यासाठी वेगळी केली आणि डांगर करणार आहे. डांगर हे शक्यतो पावसाळ्यामध्ये लोक खातात, कोकणातील लोक, तर <laughs> पण तिला आजच खायचं आहे, बघूया. खूप पावसाळ्यात एकदम कोकणातील लोकांचं जेवण म्हणजे सुकट आणि हे आपलं डांगर, पिठलं, सुकी मच्छी, जसं की आपण ते दाखवूच. पण आता सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, शक्य होईल तेवढं उन्हाळ्यात कोणी बाहेर पडू नका. आता खूप ऊन आहे कडक, काम असेल तरच बाहेर पडा. सो आपल्या आता मी भाकऱ्या करून घेते पटापट. दोन ऑलरेडी झाली आहे, तिसरी करते. तर आता पुढचं करून घेते पटापटकन आणि डांगर कसं बनवायचं ते मी दाखवते. सो हे आपलं भाकरीचं पीठ आहे, मी भाकरी भाजते. आजचा मेनू भाकरी आहे आणि पिठलं बनवणार आहे. तर पूजाला भाकरी आणि पिठलं खायचं होतं, तर मी पिठलं आणि भाकरी बनवणार आहे. ती रेसिपी शेअर करायची आहे. तर ही भाकरी मी नाचणी, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ आपले असे मिक्स असते माझी भाकरी, समप्रमाणामध्ये असते. थोडी नाचणी कमी प्रमाणात घेते मी घेताना दळताना, कारण कोणाला आवडते कोणाला नाही, तर त्यामुळे मी थोडं कमीच घेते. तर आता आपण भाकरी भाजून घ्यायची आहे. आणि थाकली आहे, तर आता भाजून घेते. सो भाकरी घालून घेतली आहे मी. वरच्या बाजूला मी पाणी लावून घेतलं. आता तिला टर्न मारते मी जरा. खालना भाजली आहे. आमच्याकडे नेहमी मिक्स भाकरीच असते. सो आता जरा खालना हलवून बघूया, झाली आहे मोकळी व्यवस्थित. कडेकडेने त्याला भाजून घेऊया व्यवस्थित. बघताय तुम्ही, थोडं साईडने साईडने आता मी शेकून घेते नाचणीची भाकरी उन्हाळ्यामध्ये नेहमी खावी, शक्य होईल तेवढी. कोणाला जड जातं तर कोणाला ती पचते, पण खूप पौष्टिक असतं ते. नाचणीची भाकरी सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. आमच्याकडे तर शक्यतो वर्षाच्या बाराही महिने ज्वारी बाजरी भाकरी नाचणीची मिक्स असते भाकरीची तव्यावर. काही जण तांदळाची भाकरी खातात, पण ती तांदळाची भाकरी भात पण आपण खातोच म्हणा. भाकरी आणि तांदळामध्ये काय फरक, काही पौष्टिक असं मिळत नाही. त्यामुळे शक्य होईल तेवढं सर्वांनी आपली मिक्सच भाकरीचं जे जेवण असतं तेच करायला पाहिजे, की आपल्या आहारात नेहमी काहीतरी एक टाईम तरी व्यवस्थित पोषक असं मिळतं. मी आता टर्न मारली आहे आणि आपली एक भाकरी भाजून झाली आहे, दुसरी तव्यावर आहे, दुसरी भाकरी आपली भाजते आहे. आणि इथे जी भाजीबरोबर थोडी भाजी केली आहे चवळीची आणि थोडी पिठलं पण करून हे घेणार आहे, सॉरी डांगर बनवणार आहे. जसं की म्हणाले मी पहिलाच की पूजाला डांगर खायचं होतं म्हणून मी डांगर बनवणार आहे, तेही दाखवेन. आपली आता भाकरी फुगत चालली आहे, बघताय तुम्ही. काही गरज नसतं गरम पाणी घालून वगैरे मळायची, आरामात ही भाकरी टमटमीत ही बघा फुगते. मी आता काढते. आता दोन भाकऱ्या झाल्या आहेत, आता पुढची तिसरी भाजायला घेते. अशा प्रकारे भाजून घेणार आहे.
उडदाची आपण डांगर करणार आहोत. हे डांगर आपण उडदाचं पीठ आपण मस्त डाळ असते ती डाळ बिना सालीची, ती आपण डाळ व्यवस्थित भाजून घेतो आणि मिक्सरला वाटून घ्यायची आहे. आणि
तर अशा प्रकारे मी सर्व भाकऱ्या करून घेतल्या आहेत आपल्या. सो टोटली मी पाच भाकऱ्या करून घेतल्या आहेत आमच्या तिघांसाठी. ही पण फुलेल आता. काही फु गरम पाणी वगैरे टाकायची गरज नाही. मी केव्हाच गरम पाणी घालून भाकरी केलेली नाही अजूनपर्यंत. माझ्या सर्व भाकऱ्या अशाच फुगतात. माझं जर पीठ जुनं झालं असेल भाकरीचं बरेच दिवसांनी तर तुम्ही थोडंसं हलकं कोमट पाणी करून घालू शकता, नाही तर काही गरज नसतात. अशा भाकऱ्या टमटमीत होतात आपल्या व्यवस्थित, बघताय तुम्ही. तर हे बघा आपल्या सगळ्या भाकऱ्या झालेल्या आहेत.
हे उद्यासाठी मी भिजत घातलेत इडलीसाठी पीठ, ते मिक्सरला लावायचं आहे. सो आता मी तयारी करते डांगराची, ते दाखवते तुम्हाला. तर मी दोन कांदे घेतलेत आणि एक मिरची घेतली दोन. तर आता कांदा चिरून घेते आणि मिरचीही चिरते. जास्त काही साहित्य लागत नाही डांगर बनवण्यासाठी. आपले हे डांगराचं पीठ आहे, मला वडिलांनी दिलं होतं, माझ्या घरी केलं होतं मी, तर घेऊन जा बोलले पूजासाठी, ती खाईल आवडीने. तर आता मी बनवते, जास्त पीठ मी घेणार नाही, तीन चारच चमच्यामध्ये बनवणार आहे. आणि मीठ आणि थोडंसं तेल लागतं, चवीपुरती ते टाकते मी, जास्त काही टाकणार नाही. दोन कांदे आणि एक मिरची, मी एवढंच साहित्य घेतलं आहे डांगर बनवण्यासाठी. ते मी दाखवते. मी अशा पद्धतीने कांदा कापून घेतलेला आहे, एकदम बारीक, शक्य होईल तितका बारीक कापून घ्यायचा, त्याच्याने तो मस्त क्रंची आणि दाताखाली येतो. मला जेवढा जमला मी तेवढाच बारीक कापला आहे. आणि आपली मिरचीसुद्धा मी बारीक चिरून घेतली. मी एकच मिरची घेतली, मोठी होती म्हणून. जास्त तिखट नका घेऊ, तिखट लागेल दाताखाली आली तर. त्याच्यासाठी मी मीडियम साईजचीच आपली तिखट असलेली मिरची घेतली. आणि आता मी त्यात पीठ घालून घेते आणि मिरचीसुद्धा घालून घेते त्यामध्ये आणि मीठ आणि तेल ते मी दाखवते. मिरची घालून घेतली आहे. तर आता मी डांगराचं पीठ आहे आपलं, ते मी इथे तीन ते चार चमचे घालून घेणार आहे. मुलांनी जे चव नाही केली आहे ते त्यांना कधीतरी केली की त्यांना खूप आवडते. आणि हे तर आपण पहिलीची माणसं भरपूर खायचे असे, आणि घरीचीच ताकद होती. आता काहीच मुलांना चांगलं पौष्टिक असं मिळत नाही, पिझ्झा आणि बर्गर एवढंच माहिती आहे. त्यामुळे पिठलं भाकर किंवा आपलं हे डांगराचं पीठ या गोष्टी कळतच नाहीत की काय आहे ते. म्हणून त्यामुळे मुलांना शक्य होईल तितक्या गोष्टी आपल्या जुन्या पद्धतीच्या ज्या आहेत त्या खाऊ घाला, की त्या आहारात आपल्या खरोखर पौष्टिकता आहे त्या गोष्टींची. ठीक आहे, तर आता मी इथे चार ते पाच चमचे मी घालून घेतलं आहे आणि आता पाणी घालून नॉर्मली आपलं घालून ढवळून घेते. सर्वात पहिली मीठ घालून घेते मी.
सो पूजा आली आहे आत्ताच, तिला मी बोलली जरा टेस्ट करून सांग आपली डांगर आणि भाकरी कशी झाली आहे ती. पूजा टेस्ट करून सांग कशी झाली आहे. अभ्यास करत होती ती.
ती खाते. तोड भाकरी.
हो.
पसारा बघा तिच्या अभ्यासाचा कसा आहे. कशी झाली आहे भाकरी आणि पिठलं आपलं डांगर?
मस्त, एकदम छान.
सेम तशीच चव आहे.
हो.
आवडली तुला?
हो, खूप आवडली.
ओके, ठीक आहे. तिचा अभ्यासाचा पसारा बघताय तुम्ही किती करून ठेवला आहे तिने. तो रोजचा तसाच अभ्यास असतो. तर आवडलं
आणि हे बघा.
तर आवडलं असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
Okay, bye bye.
Bye bye.